आठवडाभरात दोन वेळा शहर बंदच्या आवाहनाला सहकार्य करत नवापूरकरांनी कडकडीत बंद पाडला होता. गेल्या दोन दिवसांपासून पुन्हा चोवीस ऑगस्टला बंदबाबत मेसेज सोशल मीडियावर फिरत असल्याने व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचा विषय ठरला आहे. आज सकाळी अकरा वाजता मर्चंट सेवा असोसिएशन व्यापारी संघटना पदाधिकारी यांनी बंदचे आवाहन कोणत्याही पक्ष अथवा राजकीय, सामाजिक, धार्मिक संघटनांनी केले तरी त्या बंदच्या आवाहनाला आमची व्यापारी संघटना सहकार्य करणार नाही, नवापूरचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. सततच्या बंदच्या आवाहनामुळे व्यापारी त्रस्त झाले असून आर्थिक अडचणीचा सामना करावा लागेल. शहरातील अनेक लहान मोठे व्यापारी आपली उपजीविका भागवण्यासाठी रोज व्यवसाय करतात, तर अनेक दुकानावर काम करणारे कामगार या बंदमुळे आपल्या रोजीरोटीपासून वंचित राहतात. आम्ही व्यापारी देशात, राज्यात मुली महिलावर होणारे अत्याचार विरोधात असो की एखाद्या धार्मिक, राजकीय, सामाजिक संघटनेने बंदबाबत आवाहन केले असल्यास अशा अप्रिय घटनांचा निषेध संवैधानिक मार्गाने जरूर करू, परंतु आता दुकाने बंद करण्यासाठी कोणीही आवाहन केल्यास आम्ही कोणतेही सहकार्य करणार नाही, असे विनंतीपूर्वक म्हटले असून निवेदनाची प्रत तहसीलदार, पोलीस निरीक्षक, सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक संघटनांच्या पदाधिकारी यांना दिली आहे. निवेदन देण्यासाठी मर्चंट सेवा असोसिएशन व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राजेश अग्रवाल, उपाध्यक्ष मंगेश येवले, खजिनदार कमलेश छत्रीवाला, सचिव विजय बागुल व संघटनांचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.